सांगलीतील छत्रपती शिवाजी महाराज कॉलनी येथे संकष्टी चतुर्थी निमित्त रिद्धी सिद्धी गणपती मंदिरमध्ये महाआरती महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राज कन्स्ट्रक्शनचे उद्योजक राकेश जाधव आणि विजय कदम यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली आहे. ही रिद्धी सिद्धी गणपती मंदिराची महाप्रसादाची 29वी संकष्टी आहे. साथीदार सेवन चॅरिटेबल फाउंडेशन आणि सिद्धी सेवाभावी संस्था डायरेक्टर किरण लक्ष्मण बाबर, सौ विद्या किरण बाबर, युवा उद्योजक स्वराज किरण बाबर, योगेश यादव, विशाल होनमोरे, शिवराज स्वामी, हनुमंत देवडा, वैभव लोहार, मनीष वर्मा, शिवम हसबे, संग्राम घोरपडे, संयुक्त हिंदवी स्वराज्य सर्व सभासद प्रथमेश ढगे, महेश काटे तसेच माजी सभापती धीरज सूर्यवंशी, माजी नगरसेवक जगन्नाथ ठोके यांचे मार्गदर्शन लाभले आहे.
आज रोजी संकष्टी चतुर्थीनिमित्त रिद्धिसिद्धी गणपती मंदिरमध्ये महाआरती व महाप्रसादाचे आयोजन केले. त्या महाआरतीचे मानकरी होते राज कंस्ट्रक्शन कुपवाडचे सर्वेसर्वा मान्य श्री राकेश जाधव यांच्या हस्ते महाआरती व महाप्रसादाचे आयोजन केले व ही रिद्धिसिद्धी गणपती मंदिरची महाप्रसादाची 29वी संकष्टी आहे. तर याचा सर्व गणेश भक्त लाभ घेतात व हा कार्यक्रम भक्तिमय व मंगलमय वातावरणात पार पडतो. साथीदार सेवन चॅरिटेबल फाउंडेशन, रिद्धिसिद्धी सेवाभावी संस्था, डायरेक्टर किरण लक्ष्मण बाबर, सौ विद्या किरण बाबर. गणपती बाप्पा मोरया.
आता.